भन्नाट.
वरचे मान्यवर प्रकाशक आणि अर्थातच मिलिंद जोशी आणि विनोद शिरसाट आणि माझ्या सहलेखिका आणि मान्यवर आणि इतर वाचक वर्ग, ही दोन्ही पुस्तकं तुमच्यासमोर सादर करताना मला खूप बरं वाटतं आहे. माझं हे 56 57वं पुस्तक आहे. तर अब तक 56 असं जे झालेलं होतं, पण आत्ता सांगितलं तर खूप वेगवेगळ्या विषयांवर मी आत्तापर्यंत लिहिलं आणि कित्येक लोक मला म्हणतात की तुम्हाला सगळ्यातलं तज्ज्ञ आहात की काय तुम्ही? तर मी मुळीच तज्ज्ञ वगैरे नाही, मी प्रत्येक विषयातला विद्यार्थी आहे आणि उगीच कसं कसं विनय वगैरे नाही, खरोखरच विद्यार्थी आहे. कारण मला कुतूहल प्रचंड आहे. आपलं कुतूहल मेलं की आपण मेलेलो असतो. मी नेहमी म्हणतो की माणूस हा निर्माण झाला 1 लाख वर्षापूर्वी, तेव्हा विजा चमकत असतील, भरती ओहोटी येत असेल, सूर्य उगवत मावळत होताच आणि इतर अनेक गोष्टी, इंद्रधनुष्य असेल, भूकंप असेल. माणसाने का हा प्रश्न विचारला? तो प्रश्न विचारला नसता तर आपण सुद्धा मुंड्या खाली घालून आज चरत बसलो असतो. तो का हा प्रश्न विचारणं आज बंद झालेला आहे. शिक्षणामध्ये कोणी जर का का असं विचारलं तर तुला काय करायचंय, परीक्षेला येणार आहे का असं विचारतात, आईवडील सुद्धा विचारतात. तर मुख्य म्हणजे असं की कुतूहल जागं ठेवणं हे मला जमलेलं आहे आणि मला असं वाटतं की तोच आयुष्याचा अर्थ मी मानलेला आहे. आणि सातत्याने प्रश्न विचारत राहणं. आता काय IITत जा, मग अमेरिकेला जा, GRE दे, <clears throat> तिथंच स्थायिक हो, मग त्याला मॉलमध्ये काहीतरी विकत घे, मग मुलं झाली की आई वडिलांना बोलव वगैरे, असले सगळे उद्योग. म्हणजे तर असलं काही ती ज्याला मी भिकार आयुष्य म्हणतो, तसलं काही मला जगायचं नव्हतं. मला असं वाटतं ज्ञानाच्या क्षेत्रामध्ये सातत्याने आपण स्वतःला प्रश्न विचारणं आणि त्याची उत्तरं शोधणं, शिकणं सातत्याने आणि मग ते शिकवणं, सोप्या भाषेमध्ये समजावून सांगणं. मी बऱ्यापैकी चांगला शिक्षक आहे आणि मला असं वाटतं आपण अनेक शिक्षक जे आहेत, माझी तक्रार आज शिक्षकांची अशी आहे की ते अजून विद्यार्थी राहिलेले नाही आहेत.
त्यांना वाटतं आपण शिक्षक झालो म्हणजे आता सगळं. तर ते विद्यार्थी होऊन कुतूहल, स्वतः प्रश्न विचारणं, नवीन नवीन शिकत जाणं. म्हणजे मी आज माझ्या या वयामध्ये, मी आता 73व्या वय आहे माझं, त्यामुळे मी आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्स आणि इंडस्ट्री 4.0 आणि इन्फोटेक अशी 4 पुस्तकं लिहिली आहेत जी तरुण मुलांना आज माहीत नाही आहेत. ते मला काही गरज काहीच नाही खरं करण्याची, पण मला हे नवीन टेक्नॉलॉजी काय बाबा हे सगळं सातत्याने त्याचा शोध घेणं. हा शोध घेत असताना <clears throat> Michio Kaku नावाचा एक मनुष्य आहे, तो न्यूयॉर्कमध्ये खूप मोठा फिजिसिस्ट आहे ॲक्च्युली, आणि मी त्याचा खूप चाहता आहे. म्हणजे बियॉन्ड आईन्स्टाईन आणि पॅरलल युनिव्हर्सेस वगैरे अशी बरीच पुस्तकं आहेत. मी फिजिक्समध्ये किंवा कॉस्मॉलॉजीत खूप इंटरेस्ट, किमायागर ज्यांनी वाचलं त्यांना माहीत असेल, पण किमायागरच्या पलीकडे सुद्धा माझं बरं होतं. बिग बँग नावाचं पुस्तक येत आहे आणि अनेक पुस्तकं येतात, क्वांटम फिजिक्सवरती येत आहे. तर आता बेसिकली काय आहे की विश्व कसं निर्माण झालं, पृथ्वी कशी निर्माण झाली, आपल्याला काय करायचं आहे असं मला कधी वाटलं नाही. तर ते शोधत असताना मिशिओ ककूचे मी व्हिडिओज बघितले आणि मिशिओ ककूचं फिजिक्स ऑफ इम्पॉसिबल आणि physics of future नाही, दुसरं एक पुस्तक आहे, तर त्यामध्ये त्यांनी संबंध पुढे काय होणार आहे ह्याचा वेध घेतलेला आहे. व्हिजन्स नावाचं त्यांनी पुस्तक लिहिलं 2008-9 साली, ते मी वाचलेलं होतं. होरायझन्स नावाचं आणखीन एक पुस्तक होतं. मला फ्युचरिझममध्ये खूप इंटरेस्ट होता आणि मी 10, 15, 20 वर्षापूर्वी लिहायचं ठरवलं होतं खरं म्हणजे. महाराष्ट्र टाइम्सच्या अशोक जैन बरोबर मी लिहिलंय, मी बोलत असेल ते प्लॅनही केलं होतं सगळं. पण गेल्या 20 वर्षात टेक्नॉलॉजी एवढ्या प्रचंड वेगाने बदलली, म्हणजे बदलती आहे थोडक्यात. म्हणजे मी नेहमी सांगतो की माणूस हा माणसाच्या इतिहासामध्ये कित्येक दशसहस्त्रक शेतीमध्ये गेला आणि काही शतकं इंडस्ट्रीजमध्ये उद्योगात गेला आणि काही दशकं सेवा क्षेत्रात गेला. ॲग्रिकल्चर, इंडस्ट्री आणि सेवा आपल्या GDPचे 3 भाग असतात, आपल्याला माहिती आहे. त्या प्रोग्रेशननीच प्रगती झालेली आहे, पण त्या प्रगतीचा वेग एवढा प्रचंड आहे. म्हणजे मी नेहमी म्हणतो की गेल्या 10 वर्षात आपण जी प्रगती केली ती संपूर्ण मानवी इतिहासात केली नाही, एवढी मोठी प्रगती झाली. म्हणजे आपण एकदम हुशार झालो का, तर हुशार नाही झालो. त्याचं कारण न्यूटन जसं म्हणायचं की मी माझ्या प्रिडिसेसर्सच्या खांद्यावर आहे, म्हणजे कोपर्निकस, गॅलिलिओ, ब्राहे यांच्या खांद्यावर न्यूटन होता, तो मी माझ्या पूर्वजांच्या खांद्यावर आहे म्हणून मी एवढं सगळं करू शकलो. वर्षात काय झालं ते बघून सांगू, चूक तसं होणं शक्य नाही, कारण एक्सपोनेन्शियल आहे. कित्येक जण आता प्रिडिक्शन करणं जवळपास अशक्य होऊन बसलेलं, इतकी गोष्ट होऊन बसलेली. एस्पेशली अलीकडे जे data science, artificial intelligence, deep learning हा जो सगळा प्रकार आहे, ChatGPT लोकांना सगळ्यांना माहीत असेल काय चाललंय वगैरे, ते थोडं एक्झॅजरेटेड आहे आणि ते त्याला वेळ लागेल. म्हणजे पण हे जे होणार आहे ते आपल्याला कित्येक गोष्टी ह्या आपल्या कल्पनेच्या पलीकडल्या आहेत. आणि त्याचं मी काही फक्त उदाहरणं देणार आहे ज्याच्यामुळे मग फ्युचर टेक हे लिहावं वाटतं. एक मला सांगायचं असं की फ्युचर टेकमध्ये सायन्स फिक्शन नाही आहे.
तर मिशिओ काकूंनी जे पुस्तक लिहिलं उदाहरणार्थ, त्या पुस्तकात विजन्समध्ये, होरायझन्समध्ये किंवा आत्ताच्या फिजिक्स होतं, तर त्या सगळ्या पुस्तकात त्यांनी कॅलिफोर्निया काय सगळ्या युरोपमध्ये मोठमोठ्या सायंटिस्टचे इंटरव्ह्यूज घेऊन काय चाललंय प्रयोगशाळेत हे त्याचा आढावा घेऊन त्यांनी पुस्तक लिहिलेलं आहे. आणि अशा अनेक पुस्तकांचा मग आम्ही अभ्यास केला. म्हणजे माझ्याकडे 7000 पुस्तकं आहेत, त्यामुळे कुठलाही विषय म्हटलं की मी त्याची पुस्तकं बाहेर येतात. सगळी काही मी वाचले नाही, 20-25% वाचले, पण बाकी मी व्हर्टिकली वाचलेली असतात, कशात काय मला माहीत असतं, आणि मधनं मधनं सारखी चाळत असतो मी. त्यामुळे ती सगळी पुस्तकं बाहेर आली आणि ती सगळा आराखडा ठरला असं अर्थातच, आणि मग ते सगळी लिहिले. आता ह्याच्यामध्ये यात कुठेही सायन्स फिक्शन नाही, उगाच आपलं काहीतरी असं नाही आहे. फक्त काय आहे की त्या गोष्टींना वेळ लागेल, काही गोष्टी ताबडतोब घडतील, काही गोष्टींना वेळ लागेल. म्हणजे एक उदाहरण सांगतो, नाणी, नोटा, चेकबुक्स, क्रेडिट कार्ड, अमुक सगळं नष्ट होईल. आज सगळं आपण करतो. हे 15 वर्षापूर्वी म्हटलं असतं तर लोक शक्य नाही असं म्हणतील. मग आपल्या मोबाईलमध्ये 0 आणि 1च्या स्वरूपात अमाऊंट असेल माझं बॅलन्स. मी जेव्हा खर्च करेन तर मी आता पेटीएम आणि सगळं आल्यामुळे लोक आता विश्वास बसतो लोकांचा. मी 15 वर्षापूर्वी बोलत असेल तर लोक माझ्याकडे आश्चर्याने बघायचे कसं शक्य आहे म्हणून. मला ह्या सगळ्यांची गरजच राहणार नाही, हे सगळं नष्ट होईल. नंदन निलेकणी माझा फ्युचर ऑफ फायनान्शियल टेक्नॉलॉजी म्हणून हे आहे, एक युट्यूबर आहे, ते जरूर ऐका तुम्ही. मी नंदनला त्यावेळी म्हटलं होतं की मी तू जे बोलतोयस ते 10 वर्षापूर्वी मी बोलत होतो, आता तू सांगतोयस म्हटलं. पण अप्रतिम नंदननी ते अनालिसिस केलेलं आहे. उदाहरणार्थ उद्याच्या जगात सगळी ऑफिसेस ही म्युझियम्स बनतील. ऑफिसेसची गरजच नाही. म्हणजे मी जेव्हा CEO होतो तेव्हा मी 4 मॅनेजर्सना बोलवायचो, नॉर्थ साऊथ अमुक तमुक, मग ते प्रेझेंटेशन द्यायचे. आणि ते ऑफिसमध्ये कशाला जायला पाहिजे, प्रत्येकजण आपल्या घरी बसलेला आहे, आपल्या घरी व्हिडिओ कॅमेरा आहे आणि आपले बोलतायत. 15-20 वर्षापूर्वी लोकांचा विश्वास बसायचा नाही. आज टीव्हीवरती कुठल्याही याच्यात एक लंडन बोलतोय, कलकत्ता बोलतो आणि अमुक बोलतो, ते 4-5 लोक मारामारी करतात. कित्येक कित्येक ह्याच्यात 15-15, 20-20 लोक असतात. <laughs> आज तर आपल्याला माहिती आहे. ते सगळं शक्य आहे वेगवेगळ्या ठिकाणाहून. मग आपल्याला डेटा शेअर करता येतो, बोलता येतं. प्रत्यक्षात त्याला टिरनी ऑफ ट्रॅव्हल ज्याला म्हणतात, ते त्याची गरज नाही आहे. डेथ ऑफ डिस्टन्स होते, माझ्याकडे 6 पुस्तक आहेत की उद्या जगात तुम्हाला प्रवास करण्याची सक्ती जाईल. प्रवास तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही कराल, तुम्ही सहली करता कराल, गंमत करायला कराल, तुम्ही फुटबॉल खेळायला कराल, तुम्ही इतर गोष्टी, पण तुम्हाला करण्याची सक्ती जी आहे, शाळेत असेल, कॉलेजमध्ये असेल, सगळीकडे ती जाईल. उद्या शाळा कॉलेजेस सुद्धा आपल्याला घरनं इतके सुंदर व्हिडिओज बनतात आज की शिक्षक नुसतं फळ्यावर लिहून मुलं लिहून घेतात वगैरे, ते जाईल सगळं. शाळेचं स्वरूप सगळं बदलेल, कॉलेजचं स्वरूप बदलेल. हा जो सगळा प्रकार आहे की संपूर्ण आमूलाग्र बदल आपल्या जीवनशैलीत होणार आहे. आणि एस्पेशली या सगळ्यामध्ये म्हणजे आमच्या शाळेमध्ये एक शिक्षिका होत्या की त्या शिक्षिका म्हणजे वर्गात कोणी चुकीचं उत्तर दिलं की डस्टर फेकून मारायच्या. आता सगळी जर का मुलं आपल्या घरी बसलेली आहेत आणि सगळे एक प्रत्येकाकडे एक स्क्रीन आहे आणि प्रत्येक मुलगा एका विंडोत आहे आणि शिक्षक मध्ये आहेत आणि शिक्षक शिकवत आहेत आणि शिक्षक तुला काहीतरी प्रश्न विचारला, मग कोणतरी हात वरती करतो, प्रकाश, मग प्रकाश तू सांग, मग प्रकाश काहीतरी उत्तर देतो, ते चुकतं, मग शिक्षकाच्या कपाळावर आठ्या येतात. जसं ॲक्च्युअल वर्गात येतात तसंच इथे पण येतील, सगळे जरी आपापल्या घरी बसले असले तरी सुद्धा. पण तिथे आता डस्टर फेकून कसं मारायचं असं. पण प्रश्न असा की तिथे तिथे काहीतरी संशोधन होईल की एखादी पॅनल असेल, एक कळ दाबली की त्याच्याबरोबर मागणं शॉक बसेल वगैरे. सो अशा तऱ्हेचे टेक्नॉलॉजीमध्ये बरेच गंमत सोडून द्या, पण मुख्य म्हणजे काय आहे की याच्यामध्ये डेथ ऑफ डिस्टन्स, की प्रत्यक्ष प्रवास करण्याची सक्ती हा जो प्रकार आहे तो त्याची गरज राहणार नाही. आता ह्या सामान्य गोष्टी झाल्या. माणूस 150 वर्ष जगेल, मग जगून करणार का, तुम्ही काय करणार काय हो? म्हणजे 70-80 वर्ष झालं की गोळी खाऊन निश्चित पडेल, पुन्हा 20-30 वर्ष मोठं झाला, हा चला चला, मग नवीन काही मित्रमैत्रिणी आहेत का, नवीन हॉटेल कुठली आहेत, नवीन सिनेमा काय आहेत, पुन्हा 10-20 वर्ष जगेल, पुन्हा गोळी खाईल, पुन्हा 20-30 वर्ष, कारण करणार काय हो? म्हणजे आता तर अशा अनेक गमती जमती होतील. बायोटेक्नॉलॉजीमुळे बऱ्याच गोष्टी घडण्याची शक्यता आहे. नॅनोमुळे, नॅनो टेक्नॉलॉजीचे आज मी आता त्या टेक्नॉलॉजीमध्ये शिरत नाही, आपलं यांची म्हणजे दोघांची भाषणं ऐकायची आहेत मी, पण मुख्य काय आहे की एखाद्या गोष्ट आपण कापत कापत गेलो की त्याचे गुणधर्म बदलत नाहीत. समजा आपण सोन्याचा एक तुकडा घेतला, निम्मा केला, तर दोन्ही प्रत्येक तुकड्याचा गुणधर्म तोच राहतो, पुन्हा निम्मा केला तर असं करत करत एका पर्टिक्युलर ह्याच्या खाली जर का आपण गेलो तर त्याचे गुणधर्म बदलतात. हा नॅनो टेक्नॉलॉजीचा पाया आहे आणि त्याचा वापर करून नॅनो टेक्नॉलॉजी उभी राहणार. आत्ता जेवढं मायकल म्हणजे सेवंताचं खरं म्हणजे एक फिफ्टीजमध्ये त्याचं हे झालं होतं आणि ते खूप वाढेल असं वाटलं होतं, त्या मानाने त्याचं स्पीड कमी आहे. पण पुढच्या 20-30 वर्षात बायो, नॅनो आणि आय टीमध्ये, स्पेशली इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, AI वगैरे आणि या सगळ्या भानगडीमध्ये प्रचंड फरक पडणार आहे. त्याचं मी फक्त एक उदाहरण देऊन एस्पेशली याविषयी मी थांबतो. होणार आहे काय की डेटा ड्रिव्हन, डेटा सायन्समधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे काय की डेटा फीड करा आणि त्या डेटावरनं कम्प्युटर शिकेल. हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं हा फंडामेंटल तत्व आहे किंवा डेटा सायन्सचं, ह्याच्या पलीकडे काही नाही. आत्तापर्यंत आपण प्रोग्राम फीड करत होतो, पेरोलचा प्रोग्राम फीड करायचो आणि बाहेर पेस्लिप यायची, म्हणजे बाहेर आपला डेटा यायचा. आता आपण डेटा फीड करतो आणि डेटावरनं त्या यंत्राला सांगतो तू शिक आता, आणि तो शिकतो. म्हणजे उदाहरण एक म्हणून सांगतो तुम्हाला की समजा एक बँक आहे आणि त्या बँकेत लाखो कस्टमर्स आहेत, Bank of America, City Bank, आणि त्याला सगळ्या कस्टमर्सचा डेटा दिला की त्याचं नाव, गाव, पत्ता, सेक्स, पगार, गाडी आहे का, घर आहे का वगैरे असं. अशा लाखो लोकांचा हे दिला आणि त्याला सांगितलं, आता तू संबंध शोध ह्यातले. काही त्याला बाकी काही सांगितलं नाही. तर म्हणून स्टॅटिस्टिक्स लागतं त्याला. तर स्टॅटिस्टिक्सचा वापर करून त्याने सगळ्यातले संबंध शोधले की जो ग्रॅज्युएट आहे, जो MBA आहे आणि ज्याची 3 वर्ष सर्व्हिस झालेली आहे, तो गाडी घेण्याची शक्यता 80% आहे. बघा, त्यांनी संबंध लावले. आता हे संबंध लावल्यानंतर हे सगळं स्टॅटिस्टिक्स वापरून लाखो लोकांचा डेटा त्यातलं मॅचिंग करून त्याला कोरिलेशन बघून वगैरे असं सगळं त्याने संबंध लावले. ते संबंध लावल्यानंतर ताबडतोब जे ग्रॅज्युएट जे MBA झाले, 3 वर्षात सर्व्हिस, त्यांचे सगळे मोबाईल नंबर घेऊन ते कॉल सेंटरला देतात आणि मग तुम्हाला सारखं भंडवून सुटतात, तुम्हाला काय कार लोन हवं आहे का, कार लोन हवं आहे का, हे कळतं कसं? तर डेटा दिला की त्यातले संबंध शोधणं, इंटेलिजन्स म्हणजे पॅटर्न रेकग्निशन, हे लक्षात ठेवा. 1357 पुढचा नंबर काय? आपण नेहमी IQ test घेताना इंटेलिजन्सचे 6 प्रकार आहेत, ते मनात माझ्या पुस्तकात लिहिलेले, तर मी शिरत नाही, पण मुख्य म्हणजे पॅटर्न रिकग्निशन AI मधला सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. आणि ते जेव्हा तुम्ही डेटा देऊन त्यातला पॅटर्न शोधता तेव्हा त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात. आता हा डेटा जर का आपण दिला, समजा एखाद्या मांजराचं चित्र दाखवलं आपण, लाख 1000 चित्र दाखवली आणि त्याला सांगितलं की हे मांजर आहे आणि त्याला तो ओळखायला लागला तो की मांजराचं चित्र, तर आपल्याला याला सुपरवाइज लर्निंग म्हणतात. पण मुख्य म्हणजे अशा तऱ्हेचं डेटावरनं शिकणं हा जो प्रकार आहे. कॅन्सर झालेला एखाद्या पेशंटचं आपण माणसाचं तोंडाचा फोटो दाखवला आणि त्याला असे 1000 फोटो दाखवले की त्याला शिकवता येतं की माउथ कॅन्सर ओळखायचा कसा. तसंच अनेक रोगांचं उद्या डायग्नोसिस करता येईल. त्यामुळे डॉक्टरांचं डायग्नोसिस हा जो प्रकार आहे तो प्रकार प्रचंड वेगाने हा कमी होणार आहे. आज डायग्नोसिस न चुकीच्या डायग्नोसिसमुळे आज जगामध्ये कित्येक लाख लोक हे मरतात. 80,000 ते 1 लाख लोक जगामध्ये दरवर्षी मरतात त्याच्यामुळे. तर इथे डायग्नोसिस योग्य होणं याचा प्रचंड मोठा फरक पडणार आहे. वकिलांचा जॉब, ह्या सगळ्याच्या जॉब्सवरती भयंकर परिणाम होणार आहे. ड्रायव्हर्स काय करतील हा माहीत नाही. अनेक वकिलांचे जॉब्स कमी होतील. डॉक्टरांचा सुद्धा खूप फरक पडेल, शिक्षण क्षेत्रात खूप फरक पडेल, सगळ्या ठिकाणी आमूलाग्र बदल घडतील. म्हणजे हे खूप उलथापालथ आहे असं मला वाटतं. एक एस्टिमेट आहे की 60 ते 70% लोकांचे जॉब जातील. जाणार नाहीत पण बदलतील नक्कीच. म्हणजे 20-30% लोकांना जातील माझ्या मते आणि उरल्यांचे जॉब बदलतील आणि त्याचा प्रचंड मोठा परिणाम. म्हणजे इथे तरुण बसले त्यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये मात्र प्रचंड बदल घडणार आहे.
3D प्रिंटिंगमुळे मेकॅनिकल आणि सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आमूलाग्र फरक पडणार आहे. बिल्डिंगच्या बिल्डिंग तुम्हाला 3D प्रिंटिंगने उभी करता येते. आता एक देऊळ बांधलेलं आहे 3D प्रिंटिंगने. 3D प्रिंटिंगने देऊळ बांधलेलं आहे. इमारतच्या इमारत बांधता येते. चीनमध्ये काहीतरी 50 मजली का काहीतरी मोठी 28 मजली इमारत काहीतरी 10 दिवसात बांधली. इथं काही नाही, ग्राउंड होतं, काही नाही इथे, आणि 10 दिवसात का काहीतरी असंच 10 आठवड्यात मला वाटतं संपूर्ण एवढे मजले मजले उभे राहिले. तर असं जे सगळं चाललेलं आहे, गाड्यांचं स्पीड, आपलं आयुष्य, हे तर सगळं आहेच. त्या फ्युचर टेकमध्ये खूप मजा आहे, पण हे सगळं ह्याच्यावर बेस्ड आहे. कुठे सायन्स फिक्शन आणि उद्या कधी भयंकर होईल अशा भाग नाही. जसं आसावरी म्हणाली तसं कित्येक जिथे शक्यता आहे तिथे शक्यता फक्त नोंदवल्या. तर हा जो सगळा प्रकार आहे, त्या नॅनो टेक्नॉलॉजी सांगितलं, गाड्यांचे रंग आपल्याला पाहिजे तसं बदलता येतील, मूड बदलणारे फवारे येतील, अनेक गोष्टी, म्हणजे अनेक बाबतीत लिखाण केलेलं आहे. खरं म्हणजे मी थोडक्यात केमिकल इंजिनिअरिंग सोडून सगळं लिहिलेलं आहे. म्हणजे अत्रे जसं म्हणायचे की त्या गाडीचा हा हॉर्न सोडून सगळे भाग वाजत होते, तसं मी केमिकल इंजिनियर खरं म्हणजे काय मला सी पण आठवत नाही त्यातला, तेव्हाही आठवत नव्हता, हा वेगळा भाग, पण ते सोडून सगळे उद्योग आयुष्यात केलेले आहेत मी. पण मुख्य म्हणजे मला मॅथमॅटिक्स आणि फिजिक्समध्ये बेसिक खूप मोठा रस असल्यामुळे त्यामध्ये मी आत्तापर्यंत जी सगळी पुस्तकं बेसिक थिअरीमध्ये मी केली, इकॉनॉमिक्समध्ये उदाहरणार्थ अर्थात आणि अनर्थ ज्याने वाचलं असेल तर सायकोलॉजीवर 6 पुस्तकं झाली आहेत. मनात मनकलोळचे 2, ऑटिझम, डिप्रेशन आणि सायकोथेरपीज, अर्थातच डिप्रेशन अमृताबरोबर आणि सायकोथेरपीज आसावरीबरोबर. पण मुख्य म्हणजे ह्या सगळ्यामध्ये फंडामेंटल थॉटमध्ये मला खूप इंटरेस्ट आहे आणि त्यामुळे फिजिक्स काय असेल किंवा सायन्स काय असेल किंवा मॅथमॅटिक्स असेल, या सगळ्यामध्ये मला खूप वेगवेगळ्या तऱ्हेने पुस्तकं, आता गणिती माझं पुस्तक खूप गाजलं, म्हणजे बुकिंगच 26,000 झाली बरं का, गणिती पुस्तकं बुकिंग 26,000 झाली होती. त्याच्यानंतर बरंच कमी. आता संख्या नावाचं एक पुस्तक आहे, त्यांचं स्टॅटिस्टिक्स ऑलरेडी आलेलं आहे आणि त्याचं खूप जोरदार स्वागत आता निखिल मला सांगतोय. म्हणजे तर मुख्य म्हणजे काय की या असे माझे विषय होते, पण नंतर लक्षात आलं की हे सगळं करताना जे शोध लागले, म्हणजे न्यूटन, ग्रॅव्हिटी, DNA, आमतो, हे सगळं ठीक आहे, याच्यात बऱ्यापैकी कुतूहल, लिखाण, वाचन, शिकणं वगैरे, पण या लहान लहान गोष्टी जसं अमृता म्हणाली 20,000 आणि 30,000, म्हणजे अशा गोष्टी आपण चाट पडू, हे काय प्रकार आहे की इतक्या गोष्टी आपण रोज वापरतो आणि त्या कशा निर्माण झाल्या असल्या पाहिजे, तर त्याच्याविषयी कधी आपण बोललेलं नाही होत. आणि मग आमचा जेव्हा विचार झाला, पुण्यनगरीनी विचारलं की बा काय करायला पाहिजे, तेव्हा मग असं ठरलं की असा हा विषय खूप मजेदार आहे, हा थोडा लाईटर आहे, म्हणजे त्याचं ग्रॅव्हिटी एक मेजर सिग्निफिकंटली मोठा विषय आहे, म्हणजे स्पेशली आईन्स्टाईनची ग्रॅव्हिटी आणि सगळं. पण मुख्य म्हणजे हा विषय लाईटर आहे थिअरेटिकली, पण तरीसुद्धा लिखाणामध्ये चॅलेंजिंग होता, कारण इंटरेस्टिंग येतो खूप, आपल्याला माहीत नसलेल्या अनेक गोष्टी, रंजक गोष्टी या पुस्तकात वाचायला मिळते. पानोपानी भरगच्च खूप मजेदार ह्याच्यामध्ये तुम्हाला वाचायला मिळेल ह्याच शंका नाही. याच्यावरती अमृताने खरोखर खूप कष्ट घेतलेले आहेत. आयडिया जरी आमची असली, पुस्तकं सबंध रचना आणि त्याच्यामधलं अनेक तपासणं, बोलणं वगैरे असलं तरी अमृताचे कष्ट खूप आहेत. तसंच या फ्युचर टेकमध्ये आसावरीचे पण खरंच मोठे कष्ट आहेत. पण या सगळ्यामध्ये जे गमती जे आहेत ना त्या फार मजेदार आहेत. तुम्हाला काही उदाहरणं फक्त सांगतो. मग टूथब्रश हा तुरुंगातल्या कैद्याने शोधून काढलेला आहे. किंवा आपलं सेफ्टी पिन आहे ते एक कर्जबाजारी माणूस होता, त्याला काय करावं ते काही कळेना, तो एकदा तारेशी खेळत होता आणि खेळता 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 सेफ्टी पिन तयार झाली ताबडतोब, आणि ते कर्जबाजारी होत होता, काय करावं कळत नव्हतं आयुष्याचं. पण सेफ्टी पिनचं झालं, त्यांनी पेटंट घेतलं, पेटंट घेतलं तर भरपूर पैसे मिळाले आणि त्यांनी कर्ज फेडून आरामात राहिला. तसंच झोकोटेल नावाचं एक पेय होतं दक्षिण आफ्रिकेमध्ये, त्याच्यात अनेक वस्तू त्यात ॲड करून लोक प्यायचे अमुक तमुक, त्यात फक्त दूध आणि साखर घालून त्याचं चॉकलेट तयार झालं आणि त्यानंतर पुन्हा जगाला सगळं वेड लावणारी गोष्ट तयार झाली. एक बाई कार चालवत असताना बाहेर पाऊस पडत होता, पाऊस पडत होता दिसत नाही ना कार पाऊस पडतात, मग आता करायचं काय? मग तिने शेवटी त्या काचेच्या तिथे एक छिद्र पाडून आत स्पंज आणि स्पंजला एक काडी बसवली, ती काडी त्या छिद्रातनं बाहेर काढली आणि त्या आरशावरती फिरेल अशा तऱ्हेने ती काडी आतनं हाताने ती फिरवायला लागली, त्यातनं वायपरचा जन्म झाला. मग असं जे सगळं आहे, तसं तसं पेन्सिलने लिहिल्यानंतर ते खोडायचं कसं, तर ते पहिल्यांदा ते पेन्सिलने लिहिल्यानंतर ते खोडण्याकरता अनेक गोष्टी, म्हणजे पावाचे तुकडे वापरायचे, पावाचे तुकडे पूर्वी. आणि जोसेफ प्रिस्ले एकदा बसला होता आणि तिथे पाव असा दूर होता, आता काय करायचं तर असं हात पोचेल ना, तर मध्ये रबरी चेंडू होता, त्यांनी रबरी चेंडू घेतला आणि त्यांनी घातलं तर ते खोडलं गेलं. तुम्हाला अरे वा, त्याच्यावरून खोड रबर निर्माण झालं. तर अशा अनेक गोष्टी पानोपानी तुम्हाला, हे फक्त आम्ही रँडमली सिलेक्ट केलेले आहेत, प्रत्येक पानावर अशा मजेदार गोष्टी आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप मजा वाटेल हे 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 वाचताना. मला पुन्हा एकदा प्रकाशकांचे आभार मानायचे आहेत. दोघेही बसलेले, दोघांचं मला खूपच आमच्या अनेक गाठीभेटी झालेल्या आहेत, खूप उत्साही टीम आहे आणि पुस्तकाचं प्रोडक्शन खूप चांगलं केलेलं आहे, त्याच्या क्वालिटी खूप चांगली आहे माझ्या मते. बारीक सारीक चुका असतील तर नाही आता.
या साधना नियतकालिकाची धुरा अनेक मान्यवर लोकांनी आतापर्यंत सांभाळली. गेली 1.5 दशकं हा वारसा समर्थपणे विनोद शिरसाट उत्तम रीतीने सांभाळत आहेत. साधना साप्ताहिकाचे ते मुख्य संपादक आहेत. साधना प्रकाशन आणि कर्तव्य साधना या डिजिटल पोर्टलचेही ते संपादक आहेत. ते स्वतः लेखक आहेत. झपाटले पण ते जाणते पण, थर्ड अँगल, मला प्रभावित करून गेलेला सिनेमा अशी अनेक पुस्तकं त्यांची प्रसिद्ध आहेत. अनेक पुस्तकांचं संपादन त्यांच्या नावावरती आहे. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.